सध्या आंब्याचे दिवस आहेत, त्यानिमित्तानं सांगलीमध्ये आंबा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. साडेतीन किलोचा एक आंबा हा आकर्षणाचा विषय बनला आहे. सांगलीतल्या आंबा महोत्सवाला अनेकांनी हजेरी लावली, त्यावेळेला तिथे एक आंबा साडेतीन किलोचा आहे हे उपस्थितांच्या निदर्शनास आलं.
फळांचा राजा म्हणून आंब्याकडे पाहिलं जातं आणि सांगलीमध्ये आज शासकीय आंबा महोत्सव सुरू झालेला आहे. आजपासून म्हणजे आठ मे पासून बारा मे पर्यंत हा आंबा महोत्सव सांगलीच्या मार्केट यार्डातील वसंतदादा हॉलमध्ये हा आंबा महोत्सव पाहायला मिळतोय. माझ्या अ, बाजूला आपण जर पाहिला तर ह्या आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आपण या ठिकाणी पाहतोय. या व्हरायटीज आपण पाहतोय अ, ज्या कधी आपण आंबा अशा प्रकारच्या व्हरायटी पाहिलेल्या नाहीत. हा गाडगी आंबा म्हणतात त्याला, हा गाडगी आंबा आहे. हा साधारण तीन ते साडेतीन किलो चा हा आंबा या प्रदर्शनाचं खास आकर्षण ठरलेलं आहे आणि नक्कीच हे प्रदर्शन बारा मे पर्यंत सर्व सांगलीकरांसाठी खुलं राहणार आहे. अ, या बाबतीत आपल्यासोबत बोलण्यासाठी हा या आंब्या महोत्सवाचे जे संयोजक आहेत, उप सर्व व्यवस्थापक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमका हा महोत्सव आजपासून सुरू झालेला आहे, अ, कशा पद्धतीचं नियोजन आहे पुढील अ, बारा तारखेपर्यंत?
खरं तर आपण पाहतो की हापूस किंवा केशर किंवा पायरी आंबा जो आहे तो शेतकऱ्यांनी डायरेक्ट ग्राहकांना द्यावा हा त्यामागचा आपला उद्देश आहे. आणि हा आंबा महोत्सव जो आहे हा आपल्या पु-, पणन मंडळाच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये आपण याचं आयोजन करीत आहोत. सर्व सांगलीकरांनी याचा लाभ घ्यावा आणि प्रतिसाद द्यावा आपल्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो.
यामध्ये थेट शेत शेत थेट शेत अ, नक्कीच पणन मंडळाचा हा प्रयत्न अ, अत्यंत अ, उपक्रमशील आहे आणि स्तुत्य आहे, कारण हा आंबा महोत्सव अ, सांगलीकरांसाठी एक वरदान ठरणार आहे आणि सांगलीकरांना अ, आपला आंबा आंबा हा खरेदी करता येणार आहे आणि स्वस्त दरामध्ये या ठिकाणी आता आंबे उपलब्ध होण्याची एक संधी सांगलीकरांनी निवडू नये. दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.